मध्येच आहे, आमच्याच गावात आहे. आणि एवढी सगळी आता मामाने सगळे लाकडं काढले. आता एवढी शेवटची शेवटची लाकडं आता उरले तर.
मामाला लाकडे देतो म्हटले तुम्ही सांगा.
आणि साप इकडं गेलेला आहे ना दिसून आलाय. खाली जे कॉन्क्रीट आहे बीळ तर वाटे ना, बघूया आता. जास्तीत जास्त नाग किंवा धामण असण्याची शक्यता आहे.
माझ्या मते तुम्ही गप बसा.
हा, देतो बा हातात तुझ्या.
हा,
धामण जातीचा साप आहे मित्रांनो.
धामीन धामीन आहे, धामीन
दोन साप होते, एक तिकडं गेला आणि एक असा इथं बसला.
एक तिथे, एक आहे तिथे, अजून एक आहे तिकडे एक.
आता बघूया दुसरा पण मिळतोय काय. हा पहिला तर मिळाला. मेटिंग सीझन असल्यामुळे मेटिंग सीझन मधले साप आहेत हे. या दिवसात साप हे झुलतात आणि त्यामुळे जास्त प्रमाणात हे साप बाहेर पडाले. तिथं काय गरज नाही आहे.
मार तिथे ते
हे काय?
ठीक आहे, ह्याला आता पॅक करूया पहिला. धामणबद्दल तर तुम्हाला सगळी माहिती आहेच, जास्त करून धामणी सापडा. ह्याला आधी पॅक करूया, दुसरा मिळतो का बघूया. कंटिन्यू करा.
तिथे तिथे आहे समोर.
काय केलाय? कॅमेरा चालू नव्हता आणि दुसरा पण साप सापडला. त्या बिळातून अचानक साप बाहेर आला. एवढी सगळी गर्दी असताना सुद्धा साप बाहेर आला. हे अचानक
किती किती आला ते?
धामण साप आहे, मेटिंग मधले साप आहे ते. एक पकडला लाकडांमध्ये तुम्ही बघितला आणि दुसरा इथं गेलेला होता. बिळामध्ये थोडंसं खोदून वगैरे बघितलं आणि हा साप अचानक बाहेर पडला. असं असतंय सापांचं, काय बाबतीत काय सांगणार सांगता येत नाही. आता मिळणार नाही असं वाटलेलं हा साप नव्वद टक्के मिळत नाही म्हणून मी पहिलाच आधी सांगितलेलं, कारण जागा तशी होती, पोकळ आहे सगळं, पण आला, काय सांगता येत नाही ना. खरं म्हटलं तर सायंटिफिकली ह्याच्याकडे बघितलं तर हे त्यांचं नुकसानच आहे. बिनविषारी साप पकडून घेऊन विषारी सापांचा धोका त्यांना जास्त होणार आहे. कारण बिनविषारी साप जर राहिले आपल्या आजूबाजूला तर विषारी साप कमी आहेत असतात, म्हणजे येत नाहीत. कारण इथली जी ऊर्जा वगैरे आहे ती त्यांना जर कव्हर केली तर विषारी साप कमी येतात. पण साप म्हटलं की भीती वाटते आणि घाबरतात लोक, त्यामुळे पकडावं लागतंय. अंदाजे हा तर साप खूप मोठा आहे त्याच्यापेक्षा, अंदाजे सहा ते सात वर्षाचा हा धामण जातीचा साप आहे आणि ह्याची लांबी साधारण आठ ते नऊ फीट पर्यंत आहे. फार मोठा साप आहे, बघू शकता. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. snakesaver Shivani जो यूट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.